गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तडजोड करता येईल का? गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तडजोड झाल्यानंतर पूर्ण एफ आय आर रद्द होतो का? का त्या एफ आय आरमधील काही कलमांपुरताच एफ आय आर रद्द होतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एक महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा पाहणार आहोत. त्या केसचे नाव आहे प्रशांत प्रकाश रत्नपारखी विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा न्यायनिर्णय सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे नुकताच दिलेला आहे. तर या फौजदारी प्रकरणांमधल्या महत्त्वपूर्ण अशा केसबद्दल आपण जाणून घेऊया. एक घटना घडलेली होती नंदुरबार जिल्ह्यातील पी जी पब्लिक स्कूलमध्ये आणि ही केस माननीय औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये, मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे ही केस चालवण्यात आलेली होती. केस अशी होती की चार दहा दोन हजार चोवीस रोजी काही लोक हे P G public school Nandurbar येथे घुसले. त्यांनी स्टाफला मारहाण केली. त्या पब्लिक स्कूलमधील फायली, कॉम्प्युटर, रोख रक्कम, चेकबुक हे सर्व ते घेऊन गेले आणि त्या फायली या साध्या नव्हत्या, त्या फायली या इंजिनिअरिंगच्या फायली होत्या आणि त्या इंजिनिअरिंग आणि बी एम एसच्या फायली आणि चेकबुक, कॉम्प्युटर, पैसे हे सर्व घेऊन गेले. आणि एवढंच नाही तर तेथील स्टाफला गंभीर स्वरूपाची दुखापतसुद्धा केली आणि त्यामुळे संबंधित पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंधरा दोन प्रमाणे, जे कलम गंभीर दुखापतीबाबत आहे, कलम तीनशे एक्क्याण्णव दोन जे धमकीबाबत आहे, कलम तीनशे एक्क्याण्णव तीन जे अपमान करण्यासंदर्भातील आहे आणि भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे दहा दोन जे दरोड्याबाबत आहे आणि तीनशे दहा दोन हेच सर्वात मोठं कलम या फिर्यादीमधील होतं. जेव्हा भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एक्क्याण्णव दोन, तीनशे एक्क्याण्णव तीन आणि तीनशे दहा दोन प्रमाणे संबंधित पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली गेली, त्यावेळी पोलिसांनी त्या घटनेचा तपास सुरू केला. आरोप हे गंभीर होते आणि त्या आरोपाच्या अनुषंगाने, त्या घटनेच्या अनुषंगाने त्या नंदुरबार येथील पी जी पब्लिक स्कूलच्या सिनियर क्लार्क यांनी फिर्याद दाखल केलेली होती. प्रकरण वाढले आणि प्रकरण वाढल्यानंतर दोन पक्ष एकमेकांच्या समोर आले. दोघांनी तडजोड केली. आरोपींनी जे सामान घेऊन गेलेले होते, साहित्य घेऊन गेलेले होते, ते म्हणजे फायली असतील, चेकबुक असेल, कॅश असेल, कॉम्प्युटर असेल, हे सर्व त्या फिर्यादीला परत देऊन टाकली.
प्रतिष्ठित लोकांच्या मध्यस्थीने ती केस तडजोड करण्याचे ठरले. परंतु आपल्याला माहीत आहे की जे नॉन कंपाऊंडेबल ऑफेन्सेस असतात, म्हणजे जे तडजोड करण्यायोग्य अपराध असतात, त्याबाबतची तडजोड जी आहे ती एखाद्या अर्जावरून करता येत नाही. मग असं ठरलं की आरोपींनी उच्च न्यायालयामध्ये एफ आय आर रद्द होऊन मिळण्यासाठीची केस दाखल करावी. त्याप्रमाणे आरोपींनी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठापुढे जे कलमं होती, जी गुन्हे होते, त्या गुन्ह्याप्रमाणे दाखल झालेली फिर्याद रद्द करावी म्हणून याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये स्वतः फिर्यादी जे संबंधित स्कूलचे सिनियर क्लार्क होते, तर त्यांनी ॲफिडेविट दिले आणि त्यांनी त्यांच्या ॲफिडेविटमध्ये असं लिहिलं की प्रतिष्ठित लोकांच्या समक्ष मध्यस्थता झालेली आहे. सर्व जे साहित्य होतं जे आरोपी घेऊन गेलेले होते, जसं की चेकबुक, कॉम्प्युटर, पैसे आणि ज्या इंजिनिअरिंग आणि बी एम एसच्या फायली होत्या, तर त्या सर्व त्या आरोपींनी परत दिलेल्या आहेत आणि आता मला केस पुढं चालवायची नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने असा निष्कर्ष नोंदवला की भारतीय न्यायसंहितेचे कलम एकशे पंधरा दोन आणि तीनशे एक्क्याण्णव दोन व तीन, म्हणजे जसं की गंभीर स्वरूपाच्या दुखापती संदर्भात आणि जी धमकी दिलेली होती, जो अपमान केलेला होता, इन्सल्ट केलेला होता, तर तेवढा एफ आय आर जो आहे तो माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केला औरंगाबाद बेंचने. परंतु जे त्यांच्यावर कलम होतं बी एन एस भारतीय न्यायसंहितेचं कलम तीनशे दहा दोन जे दरोड्याच्या संदर्भातलं होतं, ते कलम मात्र रद्द करण्यास नकार दिला. आणि माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलं की दरोडा हा एक सामाजिक गुन्हा आहे आणि सामाजिक एवढ्या मोठ्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची फिर्याद रद्द करणं हे योग्य होणार नाही, असे म्हणून त्या कलमापुरता एफ आय आर रद्द करण्यास नकार दिला. मग तडजोड होऊन काय फायदा नाही का? दोघांची तर तडजोड झालेली आहे, परंतु पूर्ण फिर्याद जी आहे ती रद्द केली गेली नाही माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने. त्यामुळे आरोपींनी पुन्हा माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या आदेशाला चॅलेंज केलं. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आरोपींनी त्यांची बाजू मांडली की फिर्यादी व आरोपीची तडजोड झालेली आहे. फिर्यादीने माननीय उच्च न्यायालयामध्ये स्वतःचं प्रतिज्ञापत्र दाखल केलेलं आहे. आरोपींनी ज्या फायली आणि ज्या वस्तू, पैसे, चेकबुक नेलेलं होतं ते परत दिलेलं आहे. तसं ॲफिडेविट आहे फिर्यादीचं. त्यामुळे भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एक्क्याण्णव दोन आणि तीन एवढ्यापुरताच एफ आय आर म्हणजे फिर्याद रद्द करता येणार नाही, तर जे दरोड्याचं कलम आहे म्हणजे तीनशे दहा दोन भारतीय न्यायसंहितेचं, तर ते सुद्धा रद्द करणं आवश्यक आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या म केसमध्ये खूप महत्त्वपूर्ण अशा विषयावर प्रकाश टाकला. माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की दरोडा हे काय डायरेक्ट होऊ शकत नाही. दरोडा हे कलम अट्रॅक्ट होण्यासाठी किंवा तो गुन्हा जो आहे तो सकृतदर्शनी झाला आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी पुरावे पाहणं हे खूप महत्त्वाचं आहे. फिर्यादीमध्ये काय मजकूर आहे, साक्षीदारांचे काय जबाब आहेत आणि जप्त केलेल्या गोष्टी काय आहेत, पोलिसांचा तपास काय आहे, या सर्व गोष्टी या पाहणं गरजेचं आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने दरोडा हे कलम लागण्यासाठी, ज्याला डकैतीसुद्धा असं आपण म्हणतो, भारतीय न्यायसंहितेचं तीनशे दहा दोन, तर त्यासाठी तीन बाबी ज्या आहेत त्या असणं आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे चोरी असली पाहिजे. आता आपल्याला माहीत आहे की चोरी म्हणजे काय. एखाद्याने एखाद्याची वस्तू घेऊन गेला म्हणजे केवळ चोरी होत नाही, तर ती वस्तू घेऊन जाताना डिसऑनेस्ट इंटेन्शन असलं पाहिजे. म्हणजे त्या व्यक्तीचा उद्देश हा ती व्यक्ती चोरी करण्याचा असला पाहिजे आणि केवळ एखादी वस्तू घेऊन जाणं म्हणजे चोरी होऊ शकत नाही. या केसमध्ये तर जे साहित्य, जे पैसे, जे चेकबुक, कॉम्प्युटर, वस्तू त्या सर्व आरोपींनी परत दिलेल्या होत्या. त्यामुळे जी पहिली स्टेज आहे चोरीची, तर ती सिद्ध होऊ शकत नाही, कारण आरोपीने त्या वस्तू परत दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं दुसरी जी स्टेज आहे लूट, तर तीही सिद्ध होत नाही आणि त्यामुळे डकेती असण्याचा प्रश्न उद्भवत नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. या केसमधील झालेली तडजोड ही कोणत्याही दबावाविना आहे का हे सुद्धा पाहिलं गेलं. त्या तडजोडीतला खरेपणा पाहिला गेला. आणि दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे एक वस्तू परत दिलेली आहे आणि दुसरी म्हणजे फिर्यादीने स्वतःच तडजोड केलेली आहे. या दोन महत्त्वपूर्ण बाबींवर प्रकाश टाकून माननीय सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटलेलं आहे की जेव्हा एखादी फिर्याद अनेक गुन्ह्याखाली दाखल होते, त्यातील काही गुन्हे हे तडजोड करता येऊ शकतात आणि काही गुन्हे हे गंभीर स्वरूपाचे असतात. गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये तडजोड करता येणार नाही असं म्हणता येणार नाही, कारण ते सर्व गुन्हे जे आहेत ते एकाच फिर्यादीमधील आहेत. त्या गुन्ह्यांना आपण वेगवेगळं करू शकत नाही. एक तर ती तडजोड पूर्णतः नाकारावी लागेल किंवा ती तडजोड पूर्णतः स्वीकारावी लागेल. आणि या केसमध्ये फिर्यादीने जी ॲफिडेविट्स प्रतिज्ञापत्र दिलेली होती त्यामध्ये त्यांनी तडजोड झाल्याचं मान्य केलेलं होतं आणि वस्तू परत मिळाल्याचं मान्य केलेलं होतं. त्यामुळे डकेती हा गुन्हा जो आहे तो शिल्लकच उरत नाही, कारण जे वरील इतर कलमं आहेत त्यामधून माननीय मुंबई उच्च न्यायालयानं त्या कलमांबाबतचा एफ आय आर जो आहे तो क्वॅश केलेला होता, म्हणजे रद्द केलेला होता. त्यामुळं या डकेतीच्या म्हणजे दरोडेच्या कलमाप्रमाणे पुढं केस चालू ठेवणं हे योग्य नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं. आणि भारतीय राज्यघटनेचे एकशे बेचाळीस आर्टिकल जे आहे त्या आर्टिकलप्रमाणे माननीय सर्वोच्च न्यायालयाला असलेल्या अधिकाराचा वापर करून माननीय सर्वोच्च न्यायालयाने ही पूर्ण फिर्याद जी आहे जी भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंधरा दोन, तीनशे एक्क्याण्णव दोन तीन व भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे दहा दोन जे सर्वात मोठं कलम होतं दरोड्याचं, तर या कलमाप्रमाणे दाखल करण्यात आलेली फिर्याद ही माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केली. ज्युनियर वकील मित्रांसाठी केसचं नाव पुन्हा एकदा सांगतोय, प्रशांत प्रकाश रत्नपारखी विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र सतरा अकरा दोन हजार पंचवीसचा हा नुकताच देण्यात आलेला माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे की गुन्हा गंभीर जरी असला तरीसुद्धा फिर्यादीने जर ॲफिडेविट दिलेले असेल आणि अशा प्रकारच्या केसेसमध्ये आपसात तडजोड झालेली असेल, वस्तू परत दिलेल्या असतील तर पूर्ण एफ आय आर, पूर्ण फिर्यादसुद्धा क्वॅश करता येते, म्हणजे रद्द करता येते. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर ही माहिती आपल्याला आवडलेली असेल या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. जर आपण या व्हिडिओला यूट्यूब चॅनलवर लाईक केल्यानंतर व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं रेनबोचं आणि स्टारचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप नावाचं बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर का हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण आमच्या प्रोफाईल्स आणि पेजेसला फेसबुकवर फॉलो केलेलं नसेल, इंस्टाग्रामवर फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपले लाईक्स आणि शेअर आमच्यासाठी प्रोत्साहन असतं. धन्यवाद.